डोनाल्ड ट्रम्प राजवटीचे दुष्परिणाम अमेरिकेत उमटू लागलेत. ट्रम्प यांनी विविधता, समानता आणि समावेश कार्यक्रम थांबविल्याचं कळतंय. त्यामुळे 1 लाख भारतीयांच्या नोकऱ्या आता धोक्यात आल्या असून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी DEL नियुक्तीवर स्थगिती दिली आहे आणि सर्व DEL कर्मचाऱ्यांना 31 जानेवारीपर्यंत पगाराच्या रजेवर ठेवण्यात आलंय. तेहरानमधील युद्ध स्मारकावर नृत्य करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर इराणमध्ये दोन तरुणींना अटक करण्यात आली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला असून त्यात दोन्ही मुली सेक्रेड डिफेन्स वॉर मेमोरियलमध्ये डान्स करताना दिसतायत. हे स्मारक 1980 ते 82च्या इराण इराक युद्धात मारल्या गेलेल्या सैनिकांना समर्पित असल्याचं बोललं जातंय. पाकिस्तानी लष्कराने खैबर पख्तूनख्वामध्ये दहशतवाद्यांविरोधात मोहीम सुरू केली आहे. या दरम्यान लक्की मारवत, करक आणि खैबर जिल्ह्यांमध्ये तीन वेगवेगळी ऑपरेशन करण्यात आली असून त्यामध्ये एकूण 30 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. सुडानमधील अल फशर शहरातील एका रुग्णालयावर झालेल्या हल्ल्यात 70 जणांचा मृत्यू झालाय. जागतिक आरोग्य संघटनेच्या प्रमुखांनी ही माहिती दिली आहे. WHOचे महासंचालक टेड्रोस एडनॉम घेब्रेयेसस यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर एका पोस्टद्वारे ही आकडेवारी सादर केली आहे. वॉशिंग्टन मुंबईवर 2008 साली झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील कटात सहभागी असलेल्या तहव्वूर राणा याची पुनर्विचार याचिका फेटाळून त्याच्या प्रत्यार्पणाचा निर्णय अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलाय. त्यामुळे त्याला भारतात आणण्याच्या मार्गातील कायदेशीर अडथळे आता दूर झालेत. भारत आज आपला 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. मात्र या प्रजासत्ताक दिनानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा एल्गार पुकारलाय. प्रजासत्ताक दिनानिमित्त शेतकरी आपल्या मागण्यांसाठी पंजाब आणि हरियाणासह देशभरात मोठ्या संख्येने ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहेत. दरम्यान या संदर्भात पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनीही शेतकऱ्यांना पाठिंबा दिलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायलला 2000 पौंड वजनाच्या बॉम्ब पुरवठ्यातील बंदी उठवली आहे. इस्रायल हमास युद्धातील मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी या बॉम्ब पुरवठ्यावर बंदी घातली होती. अमेरिकन गुप्तचर संस्था सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सीने कोरोना विषाणू प्रयोगशाळेतून तयार केल्याचा संशय व्यक्त केलाय. शनिवारी प्रसिद्ध झालेल्या या अहवालात कोविड-19साठी चीनला जबाबदार धरण्यात आलंय. पुरेसे पुरावे नसल्याचंही सांगण्यात आलंय.
श्रीलंकेत माजी राष्ट्रपती महिंदा राजपक्षे यांचा मुलगा योशिता राजपक्षे यांना शनिवारी पोलिसांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक केली आहे. योशिता यांच्यावर त्यांचे वडील राष्ट्रपती असताना बेकायदेशीर मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप केलाय. महिंदा राजपक्षे यांनी 2005 ते 2015 पर्यंत राष्ट्रपतीपद भूषवलं होतं. झारखंडचे राज्यपाल संतोष गंगवार यांनी आज 26 जानेवारीच्या दिवशी सांगितलंय की राज्य संवेदनशील आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासनासह विकासाच्या मार्गावर वेगाने वाटचाल करत असल्याचं सांगितलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त रांचीच्या मोराबादी मैदानावर राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर संतोष गंगवार एका सभेला संबोधित करत होते. मुंबई येथील शिवाजी पार्क येथे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला संबोधित करताना महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज सांगितलंय की सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै ते डिसेंबर 2024 पर्यंत सुमारे 2.46 कोटी महिलांना सुमारे 21,000 कोटी रुपयांचा लाभ देण्यात आलाय. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर आज पहिल्यांदाच पंकजा मुंडे यांचे जालन्यात आगमन झालंय. आज त्यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात पाऊल ठेवणं यापेक्षा मोठा सुवर्णयोग काय असतं, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी जिल्ह्यातील लोकांना कधी पक्षपातीपणा जाणवणार नाही, अत्यंत संवैधानिक पद्धतीने सर्व वर्गाला न्याय मिळेल असा शब्द पंकजा मुंडे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हावासियांना दिलाय. कोयता गँग आणि इतर टोळक्यांच्या गुन्हेगारीमुळे चर्चेत असलेल्या पुण्यात एक घटना घडली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका नेत्यानं एका नागरिकाला मारहाण केली. यावरून आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ शेअर करत या आकांना Maharashtra त कोण थांबवणार आहे की नाही असा संतप्त सवाल केलाय. अमेरिकेच्या मॅडिसन कीजने दोन वेळच्या विजेता बेलारूसच्या अरिना सबालेन्कावर 3 सेटच्या संघर्षपूर्ण लढतीत 6-3, 2-6, 7-5 अशी मात करून ऑस्ट्रेलियन खुल्या ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचे विजेतेपद मिळवलंय. अंबानी सबालेन्काचे सलग तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकण्याचं स्वप्न अधुरंच राहिलंय. चेन्नई येथे झालेल्या इंग्लंडविरुद्धच्या रोमांचक सामन्यात भारताने 2 विकेट्सने विजय मिळवलाय. दुसऱ्या T20मध्ये इंग्लंडने दिलेले 166 धावांचे लक्ष्य भारताने तिलक वर्माच्या नाबाद अर्धशतकामुळे पार करत विजय मिळवलाय. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेला हा सामना वर्माच्या खेळीने भारताला जिंकता आलाय.